संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा 2016 पासूनची थकबाकी मिळालीच पाहिजे. 2016 पासूनची थकबाकी मिळालीच पाहिजे.
कामगार संघटनेचा शिंदे साहेब शिंदे साहेब ताटे साहेब ताटे साहेब मागील थकीत रक्कम त्वरित मागील थकीत रक्कम हम सब हम सब
विजय असो. आगे बढ़ो. आगे बढ़ो. आगे बढ़ो. आगे बढ़ो. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. एक है. एक है.
राज्यभर आज महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या वतीनं राज्यभर आंदोलन चालू आहे. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेनं प्रशासनाला वेळोवेळी पत्रव्यवहार करून पाठीमागं 16पासूनची थकीत रक्कम व वेतनवाढ आणि तिकीट दर, सध्या एसटीचे गाड्या कमी आहेत, एसटीच्या नवीन गाड्या घेण्यात याव्यात, तसेच कंडक्टरला लाईनवर काम करत असताना अनेक अडचणी येतात आणि प्रशासनानं 1 रुपया 2 रुपयाच्या पटीत तिकीट वाढवले तर ते पूर्वीप्रमाणे 5 रुपयाच्या पटीत करण्यात यावं व कर्मचाऱ्यांना थकीत रक्कम त्वरित मिळावी ही मागणी करतो मी.
कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा
विजय असो. थकबाकी रक्कम मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे.
थकबाकी रक्कम मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.